तिफण या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळून त्यातून नवीन स्वयंसंचलित यंत्रांची निर्मिती विद्यार्थ्यांकडून होत आहे. आजचे यथक्ष स्वयंसंचलित तंत्रज्ञानाचे असून या स्पर्धेमध्ये शेतीसाठी उपयोगी पडणाऱ्या यंत्रांची निर्मिती होण्यास मदत होणार आहे. तिफण स्पर्धा म्हणजे देशातील कृषी अभियांत्रिकी क्षेत्रातील एक अभिनव उपक्रम असल्याचं प्रतिपादन भोपाळ येथील केंद्रीय कृषी अभियांत्रिकी संस्थेचे संचालक डॉ. सी.आर. मेहता यांनी केलंय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. पी.जी. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व Society of Automotive Engineers India यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पातळीवरील तंत्रज्ञान तिफन 2024 या ट्रॅक्टर चलित भाजीपाला पूर्ण लागवड यंत्रे आणि या विषयावरील स्पर्धेचं उद्घाटन प्रसंगी डॉ. सी.आर. मेहता बोलत होते. या प्रसंगी डॉ. अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉ. दिलीप पवार, आंतरविद्या जलसिंचन शाखेचे विभाग प्रमुख तथा कुलगुरूंचे विशेष कार्यकारी डॉ. महानंद माने, कृषी यंत्रे आणि शक्ती विभाग प्रमुख डॉ. सचिन नलावडे, कार्यक्रमाचे समन्वयक सोसायटी ऑफ ऑटोमोटिव्ह इंजिनियर्स इंडियाचे Shri Ajay Agarwal, Society of Automotive Engineers इंडियाचे ऑफ हायवे अध्यक्ष डॉ. कृष्णांत पाटील, कृषी यंत्रे आणि अवजारे प्रकल्पाचे प्रमुख संशोधक डॉ. तुळशीराम बास्टेवाड, डॉ. रविकिरण राठोड, डॉ. प्रवीण कदम व सोसायटी ऑफ ऑटोमोटिव्ह इंजिनियर्सचे श्री स्वप्नील बागुल, श्री अभिलाषा साहू, श्री धर्मेंद्र नागर, श्री आनंद पफळ, श्री पराग चौधरी, श्री के.सी. गोरा हे अधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉ. दिलीप पवार मार्गदर्शन करताना म्हणाले की विद्यार्थी प्रयोगशाळेमध्ये काम करत असतात, पण हेच काम त्यांनी प्रक्षेत्रावर करून एखादे यंत्र शेतकऱ्यांच्या गरजेनुसार विकसित करणे व कृषी यांत्रिकीकरणाला चालना देणे तसेच उद्योजकतेचे धडे यातून मिळावेत हा या तिफन स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. या स्पर्धेचे हे सहावे वर्ष असून या स्पर्धेचा विषय ट्रॅक्टर चलित किंवा स्वयंसंचलित भाजीपाला पूर्ण लागवड यंत्रे हा आहे. सदर स्पर्धेसाठी देशातील विविध अभियांत्रिकी महाविद्यालयातील 73 संघ सहभागी झाले होते. त्यातील फेज 1 मध्ये 43 संघांची निवड झाली आणि अंतिम फेरीसाठी 6 राज्यातून 27 संघांची अंतिम फेरीमध्ये निवड झालेली आहे. यामध्ये पंजाब राज्यातील 2 संघ, तमिळनाडू राज्यातील 4 संघ, मध्य प्रदेश 2 संघ, केरळा आणि तेलंगणा प्रत्येकी 1 संघ व महाराष्ट्रातून 17 संघ असे एकूण 27 संघ सहभागी झालेले आहेत. आज आणि उद्या चालणाऱ्या या स्पर्धेत अंतिम 27 संघांनी बनवलेल्या ट्रॅक्टरचलित भाजीपाला पूर्ण लागवड यंत्रांच्या 5 वेगवेगळ्या सेक्शनमध्ये चाचण्या होणार असून त्यानंतर प्रत्यक्ष शेतावरती देखील या यंत्रांची परीक्षा घेतली जाणार असल्याचं डॉ. सचिन नलावडे आणि श्री अजय अगरवाल यांनी सांगितलंय. या अंतिम फेरीत 27 संघातील स्पर्धेसाठी एकूण 556 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि 60पेक्षा जास्त मार्गदर्शक सहभागी झालेले आहेत.
विद्यार्थ्यांसाठी तयार केलेले कृषी यंत्रांची गुणवत्ता तपासण्यासाठी राष्ट्रीय पातळीवरील 36 पंचांची नेमणूक करण्यात आलेली आहे.
देखा कि स्टूडेंट पूरी मशीन फैब्रिकेट करते हैं और उसको डेमोस्ट्रेट और टेस्ट करते हैं। इस बार का जो इनका थीम है ऑटोमेटिक ट्रांसप्लांटर, इस दिशा में अभी तक क्या है कि आप भी जानते होंगे कि मार्केट में सेमी ऑटोमेटिक ट्रांसप्लांटर्स उपलब्ध है, टू रो खासतौर से, जो कि पंजाब और कई जगह यूज भी हो रहे हैं। उनमें क्या होता है कि मैन पावर ज़्यादा लगता है, उसमें आदमी को बैठना पड़ता है, सीडलिंग्स को ड्रॉप करना पड़ता है। और ये ऑटोमेटिक ट्रांसप्लांटर का जो कॉन्सेप्ट है ये समय की ज़रूरत है। इस दिशा में कई ऑर्गेनाइजेशन भी काम कर रही है, including ICAR, state agriculture university. और सबसे अच्छी बात इसमें ये देखने में आई टाइफन में कि इसमें स्टूडेंट को मोटिवेट किया जा रहा है कि वो इस दिशा में काम करें और ये एक चैलेंजिंग प्रॉब्लम है तो उसको सॉल्व करें। तो इस दिशा में जो हमने देखा कि जो डिज़ाइंस बनी है वो काफ़ी कुछ क्लोज आ गई है। पहले ये था कि जैसे ऑटोमेटिक में कैपेसिटी लो रहती थी तो उसका पर्पज़ सॉल्व नहीं होता था, लेकिन आज हम देख रहे हैं कि जो डिज़ाइन डेवलप किए स्टूडेंट ने इंडस्ट्री के साथ मिलके, वो डिज़ाइन में वो ऑटोमेटिक ट्रांसप्लांटिंग में कर पा रहे हैं और उसकी कैपेसिटी भी अच्छी है। तो इसके लिए मैं टाइफन को विशेष बधाई देता हूँ।
याचा मुख्य उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना मेन स्ट्रीममध्ये आणणं, म्हणजे विद्यार्थी हे बऱ्याचशा गोष्टी लॅबोरेटरीमध्ये, क्लासरूममध्ये शिकत असतात, पण त्यांनी डायरेक्ट फार्मवर येणं, शेतकऱ्यांसाठी एखादं मशीन तयार करणं आणि त्यायोगे फार्म मेकॅनायझेशन जे आहे त्या गोष्टीला चालना देणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे.